आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी विश्वजीत. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. भारतीय महिला संघाकडे टी ट्वेंटी नंतर आता एकदिवसीय मालिका जिंकून इंग्लंड दौऱ्याची अविस्मरणीय सांगता करण्याची संधी आहे. तीन सामन्यांची एकदिवसीय मालिका एक एक न बरोबरीत आहे. त्यामुळं आता दोन्ही संघांना तिसरा आणि अंतिम सामना जिंकून मालिका नावावर करण्याची समसमान संधी आहे. त्यामुळे या अंतिम सामन्यात दोन्ही संघात चुरस पाहायला मिळणार आहे. बांगलादेशनं लिटन दास याच्या नेतृत्वात श्रीलंकेविरुद्ध सलग दोन सामने जिंकत तीन सामन्यांची मालिका दोन एक न आपल्या नावावर केली. त्यानंतर बांगलादेशनं मायदेशातील टी ट्वेंटी मालिकेत पाकिस्तान विरुद्ध विजयी सलामी दिली. त्यामुळं बांगलादेशला आज सलग दुसरा सामना जिंकून मालिका नावावर करण्याची दुहेरी संधी आहे. लिटन दास बांगलादेशचं नेतृत्व करतोय, तर सलमान आघा पाकिस्तानच्या कर्णधार पदाची जबाबदारी सांभाळतोय. तेवीस जुलै रोजी दुपारी साडेतीन वाजता इंग्लंड विरुद्ध भारत यांच्यात चौथा कसोटी सामना सुरू होणार आहे. लॉर्ड्स कस-, कसोटीनंतर भारतीय संघामध्ये अनेक बदल पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर इंग्लंड संघानं आता मँचेस्टर कसोटीआधी प्लेइंग इलेव्हनची घोषणा केली. अपेक्षेप्रमाणे शोएब बशीर या सामन्यात खेळणार नाहीये. त्याच्या जागी इंग्लंडनं फिरकी गोलंदाज लियाम डॉसनला आठ वर्षांनंतर संधी दिली आहे. भारतीय ग्रँड मास्टर्स कोनेरू हम्पी आणि इंटरनॅशनल मास्टर दिव्या देशमुख यांनी फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेच्या उपांत्य फेरीत धडक देत इतिहास घडवलाय. या स्पर्धेच्या इतिहासात पहिल्यांदाच उपांत्य फेरी गाठण्याची ऐतिहासिक कामगिरी या दोन भारतीय बुद्धिबळपटूंनी केली आहे. आता उपांत्य फेरीत भारत चीन अशी लढत रंगणार आहे. कोनेरू हम्पीचा सामना लेई टिंगजिये हिच्याशी तर दिव्या देशमुखचा सामना तन झोंगीशी होणार आहे. यावर्षी तीस ऑक्टोबर ते सत्तावीस नोव्हेंबर या कालावधीत भारत बुद्धिबळ विश्वचषक आयोजित करणार आहे. या स्पर्धेला आता केवळ तीन महिने शिल्लक राहिले असून याची तयारी जोरात सुरू आहे. जगातील सर्वोच्च बुद्धिबळ संघटना असलेल्या फिडेनं सोमवारी ही घोषणा केली. या स्पर्धेत दोनशे सहा खेळाडू दोन हजार सव्वीस फिडे उमेदवार स्पर्धेसाठी प्रतिष्ठित विजेतेपद आणि पात्रता स्थानासाठी स्पर्धा करतील. भारतानं शेवटचं दोन हजार दोन मध्ये हैदराबाद येथे या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. बॅडमिंटन आशिया ज्युनियर मिश्र संघ अजिंक्यपद स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत भारताच्या ज्युनियर संघाला माजी विजेत्या जपान विरुद्ध एकशे चार एकशे दहा असा पराभव पत्करावा लागला. तर रिले स्कोअरिंग सिस्टीम अंतर्गत खेळल्या गेलेल्या या अत्यंत चुरशीच्या स्पर्धेत भारतानं पहिला सामना अकरा नऊ असा गमावल्यानंतर शानदार पुनरागमन केलं.
विश्वजित थवील, शरयू रांजणे, ऋत्व सजवान, शौर्या मडवी यांना योनेक्स सनराईज राज्यस्तरीय पंधरा व सतरा वर्षांखालील बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत अग्रमानांकन देण्यात आलं आहे. ही स्पर्धा पी वाय सी हिंदू जिमखाना व डेक्कन जिमखाना बॅडमिंटन कोर्ट या ठिकाणी बावीस ते सत्तावीस जुलै या कालावधीत रंगणार आहे. दोन हजार पंचवीसच्या टी ट्वेंटी विश्वचषक पात्रता स्पर्धेपूर्वी नेपाळ संघ भारतात सराव करेल. वीस ऑगस्ट ते चार सप्टेंबर या कालावधीत बंगळुरू येथील B C C आयच्या सेंटर ऑफ एक्सलन्स येथे नेपाळी संघ सराव सत्रांमध्ये सहभागी होईल. हा उपक्रम भारत सरकारच्या सहकार्याने केला जातोय, ज्याचा उद्देश भारत आणि नेपाळमधील तरुणांना क्रिकेटद्वारे जोडणे हा आहे. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.